नमस्कार, मी Nupur and I welcome you to आपला YouTube channel FoodSurfersNupurSumukh. तर माझ्या मागे तुम्ही बघताय सुमुखची तयारी चाललेली आहे आणि इथे आहेत आमच्या बॅग्स आणि आम्ही निघालेलो आहोत एका नव्या कोऱ्या रोड ट्रिपला. आणि ही रोड ट्रिप आहे महाराष्ट्रातील पाचव्या मोठ्या शहरात म्हणजेच संभाजीनगर aurangabad इथे. हे वाजलेले आहेत 6. एक्सायटेड?
Yes, excited. कारण औरंगाबादला आपण कधी गेलो नाही आहोत, त्यामुळे ते एक नवीन जागेत जायची जी एक्साइटमेंट असते ती खूप आहे आत्ता. आणि त्यात आपला नेहमीचा टायमिंग आपण फॉलो केला आहे निघायसाठी.
<laughs> तरी थोडा लेट झाला.
थोडा लेट झाला आहे पण ठीक आहे, it's okay.
पुण्याकडून संभाजीनगरला जाण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय होते. एक जुना रस्ता जो जातो अहमदनगरमधून आणि दुसरा रस्ता म्हणजे NH 60 आणि समृद्धी महामार्गावरून जाणारा. समृद्धी महामार्गाला आपण पुन्हा नक्की एका नवीन जर्नीमध्ये भेट देऊ असं आम्ही ठरवलं आणि पुणे ते संभाजीनगर वाया अहमदनगर हा रस्ता निवडला. आम्ही मुळात निघालेलो आहोत रावेतमधून आणि इथून एक 30 किलोमीटर अजून वाढणार आहेत आमच्या जर्नीमध्ये, त्यामुळे आम्हाला साधारण ही जर्नी पडणार आहे 250 किलोमीटर इतकी. तर अप्रॉक्सिमेटली 250 किलोमीटर्सचं अंतर आपल्याला कव्हर करायचं आहे आणि एस्टिमेटेड टाईम ऑफ अरायवल आहे ते साधारण 4.5 ते 5 तासात पूर्ण होईल असं दाखवत आहे आता. सो let's see आता ट्रॅफिक कंडिशन्स कशा आहेत, रोड कंडिशन्स कशा आहेत, कारण अहमदनगरपर्यंतचा रस्ता आम्हाला माहीत आहे, पण अहमदनगर ते संभाजीनगरचा जो काही रोडचा पॅच आहे तिथे आम्ही पहिल्यांदाच जाणार आहोत. त्यामुळे let's see की किती वेळ लागतोय आपल्याला पोचायला. छोटासा टी ब्रेक घेतलेला आहे आम्ही इथे विमाननगर वडगाव शेरीपाशी.
हाँ जी,
तर आता एक एक कप चहा आणि गरम गरम इडली आम्ही खाल्ली आहे आणि पुढच्या प्रवासाला लागलो आहे. खरं तर रोड ट्रिपवर निघताना एक रोड ट्रिपची फूड बास्केट आमच्याकडे वेगळीच आहे आणि ती घेऊन आणि भरपूर तयारीनिशी आम्ही नेहमी निघतो. पण यंदा तितकासा वेळ आमच्याजवळ नव्हता. आधी काम, त्यानंतर दिवाळी आणि लगेचच ह्या ट्रिपसाठी आम्ही निघालो. त्यामुळे ती बॅग यंदा आमच्यासोबत नाही आहे. ती पाहायची असेल तर आमचा पुणे ते गोवा हा व्हिडिओ नक्की बघा. आता पुण्यातला वाघोली हा भाग आपण क्रॉस केला आहे आणि आता जो रस्ता सुरू होतोय तो आहे पुणे ते अहमदनगर हायवे.
अवलंबून नाही राहत कोणाला मागे मागे गडबड गडबड तयारीसाठी.
आणि ना ही जर्नी ज्या असतात ना अशा रोड ट्रिप्स किंवा हे जेव्हा आपण रिलॅक्सेशन म्हणून पडतो बरोबर जातो तेव्हा मजा वेगळी पद्धत. रिलॅक्स होण्यासाठी जातो ना तेव्हा आपण सगळ्यांच्या वेळा, त्यांचे मूड, त्यांच्या खाण्याचं हेच सांभाळत बसलो ना तर मग घरात जे आपण करतो तेच आपण ट्रिपवर करतो. मग ते मेंटली तुम्ही काहीच मोस्टली मेंटली मग कुठेच रिलॅक्स नाही होऊ शकत, कारण त्या घरात पण तेच करत असतात आणि बाहेर पण पुन्हा तेच करायचं. तर आत्ता इथे थोडं डीप कॉन्व्हर्सेशन अर्थात गहन चर्चा चालू होती. ती अशी की बऱ्याचदा आपण बघतो ट्रिपवर असताना अतिशय फिट आणि फाईन ज्येष्ठ मंडळी सगळ्या गोष्टी आपल्या सुना, मुलं, मुली यांच्याकडून आपल्या हातात एक्सपेक्ट करतात. म्हणजे अगदी एखादा किल्ला तरुणांपेक्षा चपळतेने सर करणारी मंडळी बुफेमध्ये जेवणाची प्लेट आपल्या हातात एक्सपेक्ट करतात किंवा आंघोळीला गेल्यावर टॉवेल हातात एक्सपेक्ट करतात आणि हे सगळं ट्रिपवर असताना त्यांचं चालू असतं. त्यामुळे घरातली बाई जे घरात करते ना तेच कामं ती बाहेरसुद्धा करते. मग अशा सिनेरिओमध्ये तिला, त्या बाईला जी ट्रिपवर रिलॅक्स होण्यासाठी आली आहे, तिला खरोखरच रिलॅक्सेशन आणि रिज्युविनेशन मिळतं का ह्याचा आपण खूप विचार केला पाहिजे. मीनवाईल इथे टोल आलेला आहे असं वाटलं, पण टोल नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे ते संभाजीनगर ह्या रस्त्यावरती जर अहमदनगर मार्गे गेलात तर एकही टोल लागत नाही. तुम्ही टोल फ्री प्रवास करता आणि हा पूर्ण रस्ता अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पूर्ण रस्त्याला डिवायडर आहे, हा हायवेच आहे आणि रस्त्याची कंडिशन खूप चांगली आहे आणि हा रस्ता टोल फ्री आहे, हे अजून एक महत्त्वाची गोष्ट. म्हणजे हा मग तिथून का दाखवत होतो?
काय माहिती, तो समृद्धी हायवेवर दाखवतोय आता.
मी तेच म्हटलं तुला, समृद्धी हायवे जायचं होतं.
लांब पडणार असेल तर
नाही, समृद्धी हायवेवर ना आपण नागपूर. मीनवाईल पुन्हा एकदा आम्हाला गुगल मॅप समृद्धी हायवेकडे कनेक्ट करत होता, पण तो रस्ता जवळपास 60 किलोमीटर्सनी जास्त आहे, त्यामुळे आम्ही ते स्किप केलं आणि होतो त्याच मार्गाने पुढे जात राहिलो.
ओव्हरटेक करताना कळतं कोण आहे.
आणि आता आपण पोचलो आहे अहमदनगर शहरात आणि इथे पोचल्यावर हा एक मोठा पूल लागतो. तो पूल आपल्याला घ्यायचा आहे आणि सरळ जायचं आहे. ह्या पुलाखालून उजवीकडे रस्ता जातो तो पाथर्ली गावामध्ये आणि पूल घेऊन आपण जर सरळ गेलो तर पुढे रस्ता जातो संभाजीनगरकडे.
मला नाही माहिती.
आणि मी आता मागे बसायला आली आहे कारण मला हे संत्र खायचं आहे. आणि आज पहिल्यांदा आम्ही गाडीच्या गार्बेज बॅगचं ओपनिंग करणार आहोत. <laughs> ॲक्सेसरीजमध्ये ही गार्बेज बॅग आम्हाला मिळाली आहे फोक्सवॅगनकडनं. तर ह्या किटमध्ये ही अशी गार्बेज बॅग आहे आणि एक अख्खा रोलसुद्धा एक सेपरेट दिलेला आहे त्यांनी वेगळा. सो आता हे संत्र सोलून मी ही गार्बेज बॅगचं ओपनिंग करणार आहे. आणि आता पुन्हा एकदा थोडं फ्रेशन अप होण्यासाठी लेमन ट्री नावाच्या या छोट्याशा हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो. हे अतिशय जुनं असं बनावटीचं आहे आतून, पण ह्यांची टॉयलेट्स एकदम सुपर क्लीन होती. वेरॅज ह्याच्या बरोबर समोर एक खूप छान दिसणारं हॉटेल आहे आणि आम्ही पुण्याला येत असताना तिथे थांबलो होतो, पण त्यांचे वॉशरूम्स अतिशय खराब होते. आता नेवासे फाटा येईल ना?
हां, I am not sure की नेवासे फाटा येणार आहे की आपण ऑलरेडी नेवासे फाट्याला पोहोचलोय, पण इथून नेवासे फाटा जो आहे ना पॉईंट, तिथूनच चंद्रपूरला वगैरे रस्ता जातो, श्रीरामनगर, श्रीरामपूर वगैरे.
आणि नेवासे फाट्याकडनं ओके.
गोदावरी नदीवरचा पूल आहे हा आता.
ही दिसतीये ती गोदावरी नदी आहे, जी अर्थात आत्ता गाडीतनं दिसणं डिफिकल्ट आहे थोडं.
Rameshwar मंदिर पॉईंट 5 किलोमीटर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर.
पोचलोय अमळनेर येथे आणि इथून संभाजीनगर आहे फक्त 50 किलोमीटर. आहोत आता संभाजीनगरमध्ये. तर सर्वात अगोदर खडकी, मग औरंगाबाद, मग संभाजीनगर अशी अनेक नावं ह्या शहराची बदलली गेली. पण मला आवडलेलं सगळ्यात छान नाव म्हणजे सिटी ऑफ गेट्स, अर्थात द्वारांचं किंवा दरवाजांचं शहर. आणि ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर असं म्हणतात की ह्या गावातल्या प्रत्येक एंट्रन्सवरती एक गेट आहे आणि एकंदरीत 52 दरवाजे इथे बांधण्यात आलेले आहेत. आम्ही पुण्याकडून संभाजीनगरला जेव्हा पोचलो तेव्हा आमच्या हॉटेलवर आम्ही जाईस्तोवरच आम्हाला 3 गेट लागली. मकई गेट, रंगीन दरवाजा, दिल्ली गेट अशी त्याची नावं होती. व्हिडिओ.
मकई गेट आहे, मकई गेट वरती लिहिलंय. अजूनही लाकडी दरवाजे आहेत ना तसेच.
टोटल 52 का 56 गेट्स होते इकडे, म्हणून म्हणतात सिटी ऑफ गेट्स.
अच्छा, हे गेट आहे बघा. अच्छा, आपण गेटच्या आतला नाही जाणार आहोत. रंगीन दरवाजा, संग्रहालय, शिवाजी महाराजांचं म्युझियम.
हे का?
हां, संग्रहालय लिहिलेलं ना.
रंगीन दरवाजा बघून झाला. आता हा कुठला आहे? दिल्ली दरवाजा.
दिल्ली दरवाजा,
हे सगळ्यात पहिला लागलेला that was मकई गेट.
मकई गेट.
आम्ही येऊन पोचलेलो आहोत आमच्या हॉटेलवरती आणि with this we come to the end of our Pune to Sambhajinagar road trip video. आणि आता इकडे आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये राहतोय आणि आपण कुठे कुठे फिरणार आहोत, काय काय इथे खाणार आहोत, इकडच्या खासियत असलेले छान छान फूड व्लॉग्स आपल्या चॅनलवर पुढे येणारच आहेत. त्यामुळे stay tuned and keep watching FoodSurfersNupurSumukh. Thanks for watching this video. See you soon in our next one.